तू वाघावर बैसोनी येसी, भक्त रक्षणा करी. आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. तू कोल्हापूरची महालक्ष्मी, तू रेणुका ग माहुरची. तू कोल्हापूरची महालक्ष्मी, तू रेणुका ग माहुरची. तू तुळजापूरची आई भवानी, सप्तशृंगी ग वणीची. वर्णू किती मी रूपे तुझी ग, महिमा मी गाऊ किती. आई तू आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. तू आदि भवानी नारायणी, तू सुरवर मुनिजनी भयहरणी. तू आदि भवानी नारायणी, तू सुरवर मुनिजन भयहरणी. पार्वती सीता संतोषी तू ग, भगवती अनादि निर्गुणी. पार्वती सीता संतोषी तू ग, भगवती अनादि निर्गुणी. कांताई चोखाई अंबिका चंडिका एकवीरा माऊली. आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. तुझ अनन्य भावे स्मरतो गे, तू हाकेला धावून येसी गे. तू अनन्य भावे स्मरतो गे, तू हाकेला धावून येशी गे. तू भवभय हरुनी तारिसी भक्ता, सदैव रक्षण करिसी गे. तू भवभय हरुनी तारिसी भक्ता, सदैव रक्षण करिसी गे. प्रसाद देऊनी आम्हाला उत्तरी कल्पतरू साऊली. आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. तू वाघावर बैसोनी येसी, भक्त रक्षणा करी. आई तू वाघावर बैसोनी येसी, भक्त रक्षणा करी. आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. आई तू सकलांची ग कुलदेवी, तू जगदंबा माऊली. बोल अंबा माता की.